आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
पुणा कॉलेजमध्ये ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी. पुणा कॉलेजमध्ये ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती व राष्ट्रीय बालिका दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पुणा कॉलेजचे राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय छात्र संघ, विद्यार्थी कल्याण मंडळ, कनिष्ठ महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना प्लस दोन विभागातर्फे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती व राष्ट्रीय बालिका दिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेच्या जीवनावरती आधारित चित्रफीत दाखवण्यात आली. तसेच राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे सांस्कृतिक पथनाट्य या कार्यक्रमाद्वारे जनजागृती करण्यात आली. सिद्रा शेख व सिफा सय्यद यांनी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या सामाजिक कार्यसंदर्भात आपले विचार व्यक्त केले. पुणा कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर अनवर शेख यांनी सावित्रीबाईंच्या जीवनावर आणि योगदानावर प्रकाश टाकला. सामाजिक समानतेचा प्रसार करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा असे सांगितले. सदर कार्यक्रमात समीक्षा धारीवाल हिने सावित्रीबाईंची वेशभूषा करून मी सावित्रीबाई बोलतेय या माध्यमातून मुलींशी संवाद साधला. पर्यवेक्षिका नसीम खान यांनी स्त्रियांच्या समस्येबद्दल मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपप्राचार्य इम्तियाज आगा यांनी केले. कार्यक्रमाचं नियोजन कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक असद शेख, डॉक्टर अकबर सय्यद, इम्रान पठाण यांनी केले. सदर कार्यक्रमाला डॉक्टर शाकीर शेख, डॉक्टर बाबा शेख, डॉक्टर इरम खान, डॉक्टर मुख्तार शेख, सलमान सय्यद, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व स्वयंसेवक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वयंसेविका वंदना शेखर व आभार फातिमा नगरवाला हिने मानले. या प्रसंगी सावित्रीबाई लिखित पुस्तके विद्यार्थ्यांना उपहार म्हणून देण्यात आली.